People's news of the people, by the people, for the people. विमा आणि नुकसान भरपाई संदर्भात मुंबई हायकोर्टाचा ऐतिहासिक निकाल. वाहन चालवण्याचा परवाना नूतनीकरण झाला नाही हे कारण देत पीडिताला अपघात विमा नुकसान भरपाई टाळणाऱ्या कंपनीला मुंबई उच्च न्यायालयाने दणका दिलाय. केवळ वाहन चालवण्याचा परवाना नूतनीकरण केला नाही या कारणामुळे कंपनीला विमा पॉलिसीनुसार ठरलेली रक्कम देणं टाळता येणार नाही. पीडित व्यक्तीच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्यासाठी कंपनी बांधीलच आहे, असा निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयाने दिलाय. ICICI Lombard general insurance कंपनीला कोर्टाने हे खडे बोल सुनावले. मुंबई उच्च न्यायालयाकडे आलेल्या एका प्रकरणात विमा कंपनीने ग्राहकाला नुकसान भरपाई मृत व्यक्तीच्या अपघातापूर्वी वाहन चालवण्याचा परवाना नूतनीकरण झाला नव्हता. मोटार वाहने अपघात न्यायाधिकरणाने सुद्धा विमा कंपनीचा दावा ग्राह्य मानत विमा कंपनीला नुकसान भरपाई देण्याच्या जबाबदारीतून मुक्त केले होते. तसेच या प्राधिकरणानेही विमा कंपनीला नुकसान भरपाई देण्याच्या जबाबदारीतून मुक्त केले. विशेष म्हणजे प्राधिकरणाने वाहन मालकाला मृत चालकाच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले होते. पीडित कुटुंबांनी मोटार वाहने अपघात न्यायाधिकरणाच्या निर्णयाविरोधात कोर्टात दाद मागितली होती. तब्बल 12 वर्ष हा खटला चालला. अखेर मुंबई उच्च न्यायालयातील न्यायाधीश शिवकुमार डिगे यांनी नुकताच हा आदेश दिला. आदेशात कोर्टानं स्पष्टच म्हटलंय की विमा कंपनी पीडित व्यक्तीला अगोदर नुकसान भरपाई द्यावी. हवे तर त्यांना विमा कंपनीने वाहनाच्या मालकाकडून नुकसान भरपाईची रक्कम वसूल करावी. न्यायमूर्तींनी असंही स्पष्ट केलंय की न्यायाधिकरणाने दिलेला आदेश तांत्रिक स्वरूपातील असल्याने तो रद्द करण्यात येतोय. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.